हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे ओमकार भगत ब्लॉगवर. गाईज आता मी चालले डबल बाबाची, तर तिकडंच चालले. आज गौरव गण गणपती आहेत तिथे बसले आहेत, पाच दिवसाच आहेत. ते तुम्हाला नक्की मजा बघायला भेटेलच या ब्लॉगमध्ये. चला कंटिन्यू राहा. आता मी जातो मॅगडीला, यांना खायला पाहिजेत. मला बोलतं घेऊनच ये खायला, मग त्यांना खायला घ्यायला जातो आता. तिथून राणी मावशाने मी बसला जाणार आहे. चलो बाय, भेटूया पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा. गाईज ऑर्डर विटर घेतले आता यांची. मॅगडीला चाललो आता, ऑर्डर विटर घेऊन निघतो आता घरी. यांची ऑर्डर घेतले, रिक्षा इथं समोर उभे आहे. चलो यार बाय. गाईज मावशी फायनल भेटल्या. आता आम्ही चाललो आत म्हणजे जयकडे. अरे इथं आता गणपती. मावशी कसं वाटतं तुला?
चला, कसं वाटतंय? दुलीन बघ तोंड बघ, धुली थोबारावर दिसते, धपा धपा लागत होती.
यावर मम्मीने काय दिलं, ही पाठी बॅग या सगळा वस्तू बसलो माहिती घ्यायला लागला आम्हाला. चलो भेटू, पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा. गाईज फायनल पोहोचले, तिथं बघू शकता तुम्ही. अरे जे इथं जेवायला बसले. अरे आई इथे आहे. आई ऐकर आता ओके ना आई?
हाय.
हां, त्या दिवशी ब्लॉग टाकणार होतो मी, ना टाकला.
नको माझी बघ आग तरी.
गाईज फायनल पोहोचलो. तर बाकीचे आता दोघी दोघं नाही तर काय करत माहित नाही काय अजून. गाईज पोहोचलो आम्ही. गाईज चलो इथं पोहोचलो फायनल. दोन मावश्या बघू शकता कशा. अरे तिथं आशू मामा. अरे इथं जे टाइमपास बसले असतात.
आशू मामा का बाबा लागल?
बाबा का मामा?
बाबा.
अरे बाबा, अरे बाबा, बाबा आला आमचा. गाईज गाईज इथं जेवायला बसलो. अरे या मावशी इथं वाढतं. अरे बाबा बसले आम्ही जेवायला. जेवायला बाबा बोलतो. चलो जाऊन आलो गाईज, फायनली आलो. काजी मावशी इथं. मम्मीने सांगलं तर काजी मावशी इथं जा.
मम्मी मम्मी मम्मी
नाही, काजी मावशीने काय सांगितलं? काजी मावशी काय गाईज बघूया का काजी मम्मीने सांगितलं होता चुपचाप काजी मावशीला जा पहिला भेटायला, आईला भेटायला जा.
मी काय सांगितलं? काय सांगितलं? हा, यो मला भेटायला आलेला नाही आहे, यो गेलेला आहे झीला डायरेक्ट, तो आत्ता आला इथं. हा
आता आता म्हणजे वाजलेत किती
हा, सकाळी आलेला तो.
सकाळचे? म्हणजे मी आलतो कितीला, दीडला. आता वाजलेत साडेपाच.
साडेपाच ना साडेसहा कार्टूनच्या.
झोपलो होतो जरासं, मी झोपलो होतो. चलो कंटिन्यू करा सोबत, बाय.
हा.
तुला अजून बनवला आई आता जेवायला बनवायला घेतले.
अरे बाबू गप ना.
अरे इथे एक आई बसले.
मामी.
मामी कशी आई ना आई.
आई.
अरे तो पोराला आईचा पोराला अजून ही मस्त कुत्र्या जेवायला घालतं. असं पुण्य करायचं कुत्र्या जेवायला घालून.
मग ओ, इकडे मी बोलते का
पुण्य करू.
काय
पुण्य कोणाचं करू?
कालच भाऊ पुण्य सांगतो.
कुत्रा पोळ्या बिस्किट बिस्किट देतो
तू सगळं आमचा पसारा दाखवतोस.
तर काय झाला?
त्याला त्याला काही नाही. काय बरोबर ना?
बरोबर आहे.
काय आमचं ऐकत नाही.
हाय गाईज, बघू शकता
थांब, ये बघ दोन बटन
ऐकतो आई खायचं नाही.
काय
काय बोलू सांग, तू बोल, मी बोलते.
काहीच इथं फायनली आई सगळे, आई बाबा सगळे बसले आहेत तिथे.
नाही मला ना
बसले अरे आतमध्ये नाचतायत इथं बाहेर आहे. गाईच इथं आमची दिवाळी चालू आहे. गणपती आणि दिवाळी. फटाका दिला अभिमामाने, मग तुझा वाजव. इथं आम्ही फटाके बिटाके घेतला. इथं टाइमपास आता वाजवत आम्ही. हे बघा अगरबत्ती घेतले, बीडी बॉम्ब आहेत, दोन रॉकेट आहेत. अरे चिट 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 आहे ना, एवढंच आहे. अजून एक रॉकेट होता ना. चलो गाईज, इथं रॉकेट लावतो. दिवाळी चालू पण लागला. आम कुठं आता उगवता गाय. आता मला डबल लावतो. भिजले ती मेरे को भागले.
वाजली काय दिवाळी, दिवाळी आली, दिवाळी अजून दिवाळी अजून दोन किती पाच सहा महिन्यात आम्ही अजून एक्स्ट्रा डायरेक्ट ऍडव्हान्स दिवाळी. अरे वाजले दाखव किती. अरे बाबा अप्पल एवढा ना वाजले, एवढा आवाज नाही, एवढा खास याला आवाज नाही, एवढा एवढा आवाज नाही याला खास एवढा. आपलं बिडी मम बघायच्यात मागायचं तो बाबा बसला की आतून मामाने त्याच्या खुर्ची घातली टाकला पडला कुठे आला. गाईच इथं आता ब्लॉग एंड करतो, एक वाजले. तर ला लास्टचा फोटो बिटोच काढेल तो मी दाखविलच. चलो बाय, सबस्क्राईब करा, शेअर करा नक्की. चलो बाय.